चक्क व्हाल असा जो प्रसंग आहे माझ्या जीवनातला, तो एक प्रसंग मी तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. आपण आज लॅपटॉप हा खरेदी केलेला आहे आणि हा लॅपटॉप मी तुम्हाला लगेच उघडून दाखवत आहे. हा जो लॅपटॉप आहे आपला, हा लॅपटॉप आहे, हा आपण आजच नवीन खरेदी केलेला लॅपटॉप आहे आणि ही त्याची जी कव्हर आहे हे बघा मित्रांनो, त्याच्यावरती आहे ती सुद्धा तशीच आहे. अशा प्रकारे आपण आज या ठिकाणी लॅपटॉप खरेदी केलेला आहे. आणि लॅपटॉप आपण कशासाठी खरेदी केलेला आहे तर तुम्हाला सर्वांना माहितीच झाली असेल की आपण यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बनवण्याचं काम या ठिकाणी करत आहे आणि व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला लॅपटॉपची खूप आवश्यकता असल्यामुळे आपण या ठिकाणी लॅपटॉप यूज करण्याचं काम करत आहे. मित्रांनो, आयफोन घेणं चांगलं वाटत होतं, परंतु आयफोन आपण घेतलेला नाही आणि म्हटलं तर आपण काय करू किंवा या लॅपटॉपची गरज आहे आपल्याला आणि लॅपटॉप म्हणून त्यानंतर आपण असा लॅपटॉप घेतलेला आहे. हे तिथं डॅश कीबोर्डवरलं जी पन्नी आहे ती सुद्धा अजून तशीच आहे. हे प्रत्यक्षात तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही जी पन्नी आहे त्याची ही पन्नी सुद्धा आजच आपण ही नवीन खरेदी केलेली आहे. आणि आपल्याला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पैसे डॉलरमध्ये येत असल्यामुळे आपल्याला आता पुढील कामासाठी लॅपटॉपची खूप आवश्यकता असल्यामुळे आपण लॅपटॉप हा फायनली घेतलेला आहे. आपल्याला खरं तर आयफोन घ्यायचा होता, पण परंतु आयफोन न घेता आपण या लॅपटॉपचं या ठिकाणी हे केलेलं आहे. आणि आपल्या जीवनामधला आता हा पहिला लॅपटॉप असेल तो आपण या ठिकाणी यूज करण्याचं काम करणार आहे. आणि आपल्याला जसा पाहिजे तसा लॅपटॉप या ठिकाणी यूज नाही करता येऊ शकत, परंतु भविष्यामध्ये आपण कोणाच्या तरी गाईडनुसार कोणाच्या तरी याच्या माध्यमातून आपण जरूर शंभर टक्के लॅपटॉपचं यूजेस करणार आहे. आणि या लॅपटॉपच्या माध्यमातून आपण शेतकरीच ब्रँड राहणार या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भरपूर असे व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करण्याचं काम करणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? या लॅपटॉप आपलं पहिलं पेमेंट पहिलं पेमेंट आलं आणि पहिलं पेमेंटच्या मध्येच आपण हा लॅपटॉप खरेदी केलेला आहे. पहिल्या पेमेंटमध्येच आपण लॅपटॉप खरेदी केलेला आहे आणि या पेमेंटच्या माध्यमातून आपण आता इथून पुढं भरपूर असे ॲसेसरीज सुद्धा आपल्याला ज्या आवश्यकता आहे त्या ॲसेसरीज आपण घेण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. परंतु मित्रांनो, मला त्यापूर्वी सांगायचं झाल्यास जे ह्या अशा ज्या गोष्टी आहे या पाहायला जेवढ्या सोप्या वाटत्या, परंतु प्रत्यक्ष लॅपटॉपसाठी माझं खूप अशी मेहनत या ठिकाणी होती आणि ती मेहनत जिद्द चिकाटी धरून आपण पूर्ण केलेली आहे. अशा माध्यमातून आपण आज लॅपटॉपचं या ठिकाणी उद्घाटन आपल्या भई उद्घाटन झालं मित्रांनो, कारण की आपल्या गरीब कुटुंबातून जन्माला येणं आणि अशा मोठ्या ॲसेसरीज घेणं म्हणजे एक आपलं भाग्यच म्हणता येईल, कारण की या ॲसेसरीजला आपण हात सुद्धा लावू शकत नाही. अशा ठिकाणी आपण आज लॅपटॉप खरेदी केला आणि हे फक्त यूट्यूबचं यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण खरेदी केलेला आहे आणि आपल्याला याची खरंच गरज आता पडला पडायला लागली होती, त्यामुळे आपण आज लॅपटॉप खरेदी केला. तर हा जो लॅपटॉप आहे, तुम्हाला व्हिडिओ कसा आवडल्यास खाली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी किंवा अशाच माहितीसाठी तुम्ही आपल्याला नेहमी कनेक्ट राहा. हा जो लॅपटॉप आहे, तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला लॅपटॉप आपला, कितीला घेतला भाऊ? हा तेहतीस हजार रुपयाचा लॅपटॉप आहे आणि आज आपली ही नवीन खरेदी झालेली आहे. आज आपल्या जीवनामधला हा पहिला लॅपटॉप आहे. आपल्याला खरं तर आयफोन घ्यायचा होता, परंतु आयफोन आपल्याला तितके म्हणलं आपल्याजवळ छोटा फोन आहेच, तर आयफोनची आपल्याला काही गरज नाही, आपण लॅपटॉपवरती काम करू आणि एक क्रिएटर, एक मोठा क्रिएटर बनण्याचं स्वप्न या ठिकाणी उराशी बाळगून आपण खरोखर या माध्यमातून काही ना काही धडपड करण्याचं काम या ठिकाणी करणार आहे.
हा जो लॅपटॉप आहे हा आपण यूट्यूब चॅनल मध्ये जे व्हिडिओ बनवण्याचं काम करताय त्यासाठी हा आपल्याला लॅपटॉप घेतलेला आहे. आणि याचं जे काम आहे हे आपल्याला अजून तेवढ्या पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला येत नसल्यामुळं आपल्याला याची पूर्ण माहिती शिकणं आहे आणि ही माहिती शिकल्याच्या नंतरच आपण या लॅपटॉपचं यूज करणार आहे. कारण की मित्रांनो बोलायला सोपं असतं पण परंतु हे ज्या गोष्टी आहे ह्या आपल्याला प्रथम शिकल्या गेल्या पाहिजे आणि शिकल्याच्या नंतर ह्या आपल्याला इथं साध्य होणार. कुठं ना कुठं यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला या गोष्टीचं नॉलेज घेणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून आपण हा प्रथम आपल्या जीवनातला प्रथम लॅपटॉप घेतलेला आहे आणि हा लॅपटॉपच्या माध्यमातून आपण भरपूर प्रमाणामध्ये व्हिडिओ बनवण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. तर कसा वाटला मित्रांनो, तुम्ही बी माझ्यासारखं युट्यूबवर बनण्याचं आहे का तुम्हाला खाली कमेंटमध्ये कळवा. भाऊ हा जो लॅपटॉप आहे हा खूप मेहनतीच्या पैशावरला लॅपटॉप आहे आणि आपलं प्रथम पेमेंट आल्याच्या बद्दल आपण हा लॅपटॉप घेतलेला आहे. गणेश भाऊ थाले यांची कमेंट आहे आपल्याला की माझा लॅपटॉप आणून दे. तर कसा वाटला मित्रांनो लॅपटॉप नक्की कमेंटमध्ये कळवा.
त्याच्यासोबत अमरावती बॅटरी फ्री.
हा
अमरावती बॅटरी फ्री.
कस काय?
तेराशे वीस.
तर आपण आता या ठिकाणी फोटो एडिटिंग करण्याचं काम करणार आहे आणि आता आपल्याला व्हिडिओ काढण्यासाठी आलम राजनगाव या ठिकाणी चौदा तारखेला म्हणजेच उद्या जायचं आहे आणि ते फोटो एडिटिंग करून आपण या ठिकाणी टाकणार आहे. तिथं एक सांस्कृतिक म्हणजे महाराजाचं कीर्तन आहे, त्या कीर्तनासाठी आपल्याला उद्या जायचं आहे. त्यासाठी आपण आयरिंग आणि आयकॉड सुद्धा घेतलेला आहे. आयकॉड, आयरिंग असा सर्व मिळून माझा लॅपटॉप पन्नास पाच पन्नास हजार रुपयाचा खर्च झालेला आहे. पन्नास हजार रुपये खर्च करून आज आपण युट्यूबर बनण्याच्या आशे आशा हाती धरू. मित्रांनो, लोक दारू पिते, पत्ते खेळते, आपण एक दुसरी दुसरं एक ज्ञान या एकविसाव्या शतकामध्ये घेऊन येत आहे आणि हे जगापुढं मांडण्याचं काम आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आपला कसा वाटला आणि लाईव्ह लाईक लाईव्ह आल्याबद्दल तुम्हाला सुद्धा याबद्दल काय सहानुभूती वाटली? तर हा आपला लॅपटॉप आहे मित्रांनो. आज आपण अशा पद्धतीने या लॅपटॉपवरती काम करण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन भाऊ, धन्यवाद तुम्ही शुभेच्छा दिल्याबद्दल. पहिला पेमेंट लॅपटॉप येतो का? अरे भाऊ, पहिला पेमेंट आपला भरपूर आलेला आहे आणि थोडेफार कमी पडले तर आपण खिशातून टाक टाकलेले आहे, परंतु पहिल्या पेमेंटच्या माध्यमातूनच हा लॅपटॉप आहे याची मला खुशी होत आहे. आणि या लॅपटॉपच्या माध्यमातून आपण पूर्ण महाराष्ट्रभर झळकण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला सुद्धा माझ्यासारखं बनायचं जर असेल तर माझ्यासारखाच एक साध्या फोनमधून दहा हजार रुपयाच्या फोनमधून सुरुवात करावी लागते आणि त्यानंतर मोठा क्रिएटर बनतो माणूस. डायरेक्ट अँड डायरेक्ट लॅपटॉप घेऊन क्रिएटर बनू शकत नाही. मित्रांनो, जी खुशी होत आहे आज खूप भारी असं वाटत आहे. आपल्याला लॅपटॉप मधली काही एक एवढं नॉलेज नसल्यामुळं आपल्याला थोडंसं गाईडलाईन आमचे हरिओम कोले यांच्याकडून घ्यावं लागेल, परंतु ते असे आहे की ते आम्हाला नॉलेज जे देतील म्हणून आम्हाला गॅरंटी कमी असल्यामुळं आम्ही गणेश भाले कडेगावकर यांच्या माध्यमातून किंवा अजून दुसरे मित्र आहे त्यांच्या माध्यमातून या लॅपटॉपचं नॉलेज घेऊया आणि.
त्यांच्याकडून फोटो एडिटिंग हे सर्व गोष्टी, व्हिडिओ शूटिंग <clears throat> केल्याच्या नंतर या ठिकाणी कसं एक थंबनेल वगैरे कसं बनायचं, फोटो एडिटिंग कशी करायची या ठिकाणी आपण शिकणार आहे. आणि अशा शिकल्याच्या शिकल्याच्या नंतरच आपण या ठिकाणी क्रिएटर म्हणून त्याचा उल्लेख या ठिकाणी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? धन्यवाद. अशा प्रकारे यूट्यूबमध्ये एक सक्सेस स्टोरी तुमची पण बनू शकते, म्हणून तुम्ही पण सुद्धा आजच कामाला लागा.